जळगावमध्ये Smita Wagh, Raksha Khadse या उमेदवारी अर्ज भरणार आहेत. महायुतीचे नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत. महायुतीच्या उमेदवार जळगाव लोकसभा उमेदवार Smita Wagh तसेच रावेर लोकसभा उमेदवार Raksha Khadse आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. शिवतीर्थ मैदान येथून भव्य असं शक्ती प्रदर्शन त्या करणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच मंत्री गिरीश महाजन हे देखील उपस्थित असणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जुगल पाटील हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जुगल, आज जळगावमध्ये Raksha Khadse तसेच Smita Wagh हे आपला उमेदवारी अर्ज भरतायत. कशा पद्धतीने हा उमेदवारी अर्ज भरला जाईल आणि कशा पद्धतीने शक्ती प्रदर्शन असेल?
आज दुपारच्या सुमारास महायुतीच्या उमेदवार Raksha Khadse व Smita Wagh यांचा उमेदवारी अर्ज हा भरण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन महायुतीच्या वतीने करण्यात येणार असून आज हे उमेदवारी अर्ज हे दाखल करण्यात येणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी उपस्थित असणार आहे. काल महाविकास आघाडीचे उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरले गेले होते. त्यांच्या विरोधकांनी ज्या प्रकारे महायुतीवर टीकेची टोप डागली होती, नेमकं देवेंद्र फडणवीस, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन नेमकं काय बोलता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज दुपारच्या सुमारास शिवतीर्थ मैदान येथून भव्य शक्ती प्रदर्शन करत हे उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात येत आहे. Raksha Khadse यांनी आपले राजकीय गुरु असलेले एकनाथ खडसे यांचे आशीर्वाद घेऊन ते लवकरच जळगावकडे येत आहे आणि आज मोठ्या शक्ती प्रदर्शन करत आज दोघाही उमेदवारांचे उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करण्यात येणार आहे. जान्हवी,
धन्यवाद जुगल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.